नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पादगे आपणा सर्वांचं स्वागत करतो. जोंधली कॉलेजपासून शहापूर शिवतीर्थ शहापूर बाजारपेठेमध्ये शहापूर पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस अधीक्षक कार्यालय ठाणे ग्रामीण शहापूर पोलीस स्टेशन आयोजित लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवस रन फॉर युनिटी एकता दौड या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेले आहे. राष्ट्रीय एकता दिन आणि पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीचे औचित्य साधून शहापूर पोलीस ठाणेमार्फत रन फॉर युनिटीचे आयोजन पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी, अप्पर पोलीस अधीक्षक अनमोल मित्तल यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे, पोलीस निरीक्षक मुकेश ढगे यांच्या उपस्थित करण्यात आले. नमूद कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित सर्वांनी एकतेची शपथ घेतली. त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांनी झेंडा दाखवून एकतेची दौड सुरू झाली. पाच किलोमीटरच्या या दौडमध्ये सोनुभाऊ बसवंत कॉलेजचे विद्यार्थी, संघर्ष पोलीस अकॅडमी किन्हवलीचे प्रशिक्षणार्थी, भाजप तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, शहराध्यक्ष विवेक नार्वेकर यांच्यासह राजकीय नेते, नगरसेवक, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, जीवरक्षक दल, पत्रकार बंधू आणि स्थानिक नागरिकांनी मोठा सहभाग नोंदवला. पोलीस दलामार्फत याचे योग्य ते नियोजन करण्यात आले होते. या दौडमध्ये महिला गटात Vaishnavi Suresh Ghodvinde Kavadas, M Com first year S B college Sangharsh academy. पुरुष गटामध्ये आशिष विलास भगरे, बीबीचा पाडा Bhavse, T Y B A S B college. तर दोन नंबरला ईश्वर रघु अंधेरा बोराला Aghai S Y S Y B A college. तीन नंबरला मोहन पांडुरंग थोरात तानसा अकराचा पाडा S S Y B A S B college
अ, आज आपण अ, सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त अ, शहापूर शहरामध्ये अ, ठाणे ग्रामीण पोलीस तसेच शहापूर अ, पोलीस स्टेशनच्या मार्फतीने अ, रन फॉर युनिटीचे आयोजन केलेले आहे.
यांनी विजेता बक्षीस पटकावले.
यामध्ये आपण अ, जोंधळे कॉलेजपासून तर आपल्या चेरपोली पोलीस चौकीपर्यंत असा पाच किलोमीटरचा रन करणार आहोत. यामधून आपल्याला एक एकता आणि अखंडतेचा अ, संदेश हा जनतेला द्यायचा आहे.
किती लोक यामध्ये सहभागी झाले?
यामध्ये जवळपास दोनशे ते तीनशे लोक आज सहभागी होणार आहे.
आज राष्ट्रीय एकता दिवस आणि एकता दौड आयोजित केली होती अ, पोलिसांच्या माध्यमातून. अ, तुम्ही आज रनअप केला आहे आणि अ, मला वाटतं की तू सर्वात प्रथम आलेला आहेस. काय तुझा अनुभव आहे?
आज राष्ट्रीय एकता दिवस आणि एकता दौड भरपूर मेहनतीने आणि आज नंबर आलेला आहे.
कसं वाटतंय तुला?
एकदम मस्त वाटते आणि जाम वर्षाची प्रॅक्टिस, चार वर्षाची प्रॅक्टिस आणि
आणि आज अ, खरं तर दहा मिनिटाचा वेळ दिला होता, पण अ, जी माहिती मिळते त्यानुसार जवळपास तू पाच ते सहा मिनिटामध्ये इथं पोहोचलेला आहे. हा एवढा स्टार्टअप कशा तुझ्याकडं?
हो, कारण अ, त्याला चार वर्षांचा अनुभव आणि चार वर्षांची मेहनत आणि सहा मिनिटात कव्हर केलेला आहे मी.
यापूर्वी किती अशा दौड तू जिंकलायस?
आणि भरपूर मॅरेथॉन, टिटवाळा मॅरेथॉन आणि युनिव्हर्सिटीला खेळतो, क्रॉस कंट्री खेळतो आणि
कुठे तू सध्या सक्रिय कुठे आहेस? शिक्षण घेतो की जॉब करतो?
अ, आता टी वायला एस बी कॉलेज शहापूर अ, आणि टी वायला आहे.
कुठून आलाय तू?
तानसा शहापूर, सॉरी, तानसा आणि भावसा.